राम शंकरनगर रामतीर्थ इथला राहणारा आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेणारा आणि शिक्षण घेत असताना तो एक पोलीस भरतीचे स्वप्न पाहत होता. स्वप्न पाहत असताना त्याच्यासाठी प्रयत्न करू लागला. पोलीस भरतीचा धावण्याचा सराव करत होता. सराव करत असताना एम एस सी बीच्या निष्काळजीपणामुळे केवळ शेतकऱ्यांना वारंवार सूचना दिल्यात असं आम्हाला समजलं. एम एस सी बीला वारंवार सूचना दिलेल्या आहेत की बाबा या ठिकाणी विद्युत तारा लोंबकळत आहेत, तुम्ही त्या व्यवस्थितशीर करा. पण एम एस सी बीनं दुर्लक्ष केलं आहे आणि दुर्लक्ष केल्यामुळे हा मुलगा सकाळी धावण्याच्या सराव करत असताना आणि पायी येत होता, पायी येत होताना तारा लोंबकळलेल्या यानं पाहिल्या नाहीत आणि लगेच त्या ताराला चिटकल्या गेला. चिटकल्या गेल्यामुळे एकुलता एक मुला घरचा आणि ह्या घरच्या एकुलता एक मुलाचा आज प्राणज्योत मावळली. याला केवळ आमचं एम एस सी बी हे गलतान कारभारामुळे होत आहे आणि एम एस सी बीनं आत्तापर्यंत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि एम एस सी बीमधले गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमचं म्हणणं आहे ज्यांनी ह्या याच्यामध्ये दोषी आहे आणि ह्या दोषी लोकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमच्या मी अखिल भारतीय भोई समाज संघटनेचा मी अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आहे. या जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सांगतोय की एम एस सी बीच्या ज्या ज्या माणसाने निष्काळजीपणा केला आहे त्या ठिकाणी त्यांचा ज्यांचा दोष आहे ह्या दोषी इंजिनियर असो की कोणी असो त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे आमच्या भोई समाजाची मागणी आहे. आणि भोई समाज एवढंच नाही तर ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे की एकुलता एक मुलगा आज त्या घरचा दिवाच गेला. म्हणून आमचे एवढंच म्हणणं आहे की न्याय मिळाला पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.